गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे उत्साह, भक्ती आणि आनंदाचा संगम. माघ महिन्यात साजरा होणारा माघी गणेशोत्सव हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. 2025मधील माघी गणेशोत्सव कधी आहे, त्याचा इतिहास काय, महत्त्व आणि पूजेची पद्धत काय आहे, या संपूर्ण विषयी माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि माघी गणेशोत्सवाची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी करण्यात येते. ज्याप्रमाणे भाद्रपद महिन्यात साजरा करण्यात येणाऱ्या सणाला गणेश चतुर्थी म्हणतात, तर माघी गणपती असंही गणेश जयंतीला म्हटलं जातं. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असंही म्हणतात. माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणेशाचं तत्व हे नेहमीपेक्षा सहस्त्रपटींनी अधिक असल्याचं समजण्यात येतं. विनायकी चतुर्थी असंही या दिवसाला म्हटलं जातं. वैदिक हिंदू दिनदर्शिकेनुसार गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी करण्यात येते. याला विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असं म्हणण्यात येतं. शास्त्रानुसार असं मानलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र श्री गणेशाचा जन्म झाला होता. त्यामुळे श्री गणेश जन्मोत्सव म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी गणपतीची यथायोग्य पूजा केल्यानं सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. यंदा ही चतुर्थी तिथी कोणत्या दिवशी साजरी करण्यासाठी शुभ राहील, या गणेश जन्मोत्सवाला शुभ वेळ कोणती, तिथी काय, मंत्र कोणते म्हणावेत, वेळ काय आणि याचं महत्त्व काय, हेही बघूया. 2025मध्ये चतुर्थी तिथी 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:38 चतुर्थी तिथीला सुरुवात होणार आहे आणि ही तिथी 2 फेब्रुवारीला रात्री 9:14 असेल. या काळात 11:38 ते 1:34 कालावधी हा पूजेसाठी असेल. हा पूर्ण मुहूर्त 1 तास 57 मिनिटे आहे. या दिवशी सकाळी 8:52 ते 9:01 चंद्र पाहण्यास निषिद्ध मानलं गेलं आहे. चंद्रदर्शनाचा निषिद्ध कालावधी हा 12 तास 8 मिनिटं असणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राकडे पाहण्यास मनाई केली गेली आहे, कारण या दिवशी निर्धारित कालावधीत चंद्र दिसल्यानं चोरीचा आळ येतो असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नये असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त वैदिक दिनदर्शिकेनुसार गणेश जयंतीला परिघ योगासह शिव आणि रवी योग तयार होत आहे. या दिवशी परिघ योग दुपारी 12:24 राहील, त्यानंतर शिवयोग सुरू होईल. यासोबतच सकाळी 7:09 रवी योग तयार होत असून तो 2 फेब्रुवारीला दुसऱ्या दिवशी पहाटे 2:33 राहणार आहे. यंदा गणेश जन्मोत्सवाच्या दिवशी भद्राची सावली असेल रात्री 10:26.
जी 2 फेब्रुवारीला सकाळी 7:09 पर्यंत आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीनं आपल्या उठण्यापासून श्री गणेशाची निर्मिती केली होती. या दिवशी श्री गणेशाची यथोचित उपासना केल्यानं शुभ फल प्राप्त होते आणि जीवनातील सर्व दुःख दूर होतात असं सांगितलं जातं. यामुळे जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. शिवाय या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध आहे, त्यामुळे या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नये असं सांगितलं जात आहे. माघ शुक्ल चतुर्थी, गणेश चतुर्थी आणि वरद चतुर्थी म्हणूनही या चतुर्थीला ओळखलं जातं. गणेश जन्मोत्सवाच्या दिवशी किंवा माघी गणेश जयंतीला तुम्ही काही मंत्रांचा जप करून त्याचे फायदेसुद्धा मिळवू शकता. पहिला मंत्र ओम गण गणपते नमः. दुसरा मंत्र श्री गजाननाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. तिसरा मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि तिसरा मंत्र म्हणजे विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगदितायम. तर असे हे प्रभावी मंत्र तुम्ही या दिवशी नक्कीच म्हणू शकता. हिंदू धर्मग्रंथानुसार श्री गणेशांनी 3 अवतार घेतले होते असं म्हणतात. त्यांनी घेतलेल्या या तिन्ही अवतारांची उत्पत्ती वेगवेगळी आहे. बाप्पांना पहिला अवतार वैशाख पौर्णिमेला घेतला होता. या दिवशी विनायक जयंती साजरी केली जाते. तर बाप्पानं दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला घेतला होता. या दिवशी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गणेश जन्मोत्सव साजरा केला जातो. तर बाप्पानं घेतलेल्या तिसऱ्या अवताराचा जन्म हा माघी चतुर्थीला झाला होता. त्यामुळे या दिवशी माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. अग्निपुराणात या दिवसाबद्दल उल्लेख आहे की जो कोणी या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. गणेश जयंतीचं व्रत आणि पूजा केल्यानं संकटांचा नाश होतो. यासोबतच या दिवशी व्रत आणि उपासना केल्यानं व्यक्तीचे मानसिक विकार दूर होऊन सर्व समस्या दूर होतात असं सांगितलं जातं. आता माघी गणेश जयंतीचा अर्थ काय? तर प्रत्येक मराठी महिन्याच्या शुक्ल पक्षात जी चतुर्थी येते त्याला विनायकी अथवा विनायक चतुर्थी नावानं ओळखलं जातं. या दिवसाला संकष्ट चतुर्थी इतकंच महत्त्व असतं. गणेश जयंती अर्थात गणपती बाप्पांचा वाढदिवस. माघ शुक्ल चतुर्थीला हा दिवस साजरा करण्यात येतो, म्हणून त्याला वरद चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असंही म्हटलं जातं. आता काय आहे ही प्रथा? तर प्राचीन कथा आणि पुराणांमध्ये सांगण्यात आल्यानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहू शकत नाही, चोरीचा आळ येतो अथवा जो व्यक्ती त्या दिवशी चंद्राचं दर्शन घेतो त्याला चुकीच्या आरोपामुळे अनेक त्रास सहन करावे लागतात असेही मानलं जातं. म्हणून विनायकी चतुर्थीचं व्रत करावं असं सांगितलं गेलंय. यामागची आख्यायिका काय? तर सनतकुमार ऋषींना नंदीनं सांगितलेल्या एका आख्यायिकेनुसार भगवान श्रीकृष्णावर शामंतक नावाचं अत्यंत मौल्यवान रत्न चोरल्याचा आळ आला होता. त्यांनी भाद्रपद चतुर्थीला चंद्राचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर देवऋषी नारद यांनी सांगितल्याप्रमाणे हा आळ जावा म्हणून माघ शुक्ल चतुर्थीला अर्थात गणेश जयंतीच्या दिवशी हे व्रत पाळलं आणि त्यांची या चोरीच्या आळामधून सुटका झाली. तेव्हापासूनच माघ महिन्यातील हा गणेशोत्सव साजरा केला जातो.
आता माघी गणेशोत्सवाच्या दिवशी श्री गणेशाचं पूजन कसं करावं? तर श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी चौरंग किंवा पाट, सजावटीसाठी मखर, नारळ, आंब्याची पानं, सुपाऱ्या, पाण्यानं भरलेल्या तांब्या, पळी, पंचपात्र, धामण, समई, पत्री, शेंदूर, विड्याची पानं, फळं, फुलं, दुर्वा, नैवेद्यासाठी मोदक, मिठाई, पेढे, गोड पदार्थ इत्यादी साहित्य जमा करावं. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. नंतर एका पाटावर लाल रंगाचं कापड पसरवावं. त्यावर अक्षता ठेवाव्यात आणि चंदनानं स्वास्तिक काढावं. त्यानंतर त्यावर गणपतीची प्रतिष्ठापना करावी. श्री गणेशाची प्रतिष्ठापना करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 5 वेळा जप करावा. श्री गणेशाला गंगाजलानं स्नान घालावं. मूर्तीला वस्त्र, जानवं, चंदन, दुर्वा, अक्षता, धूप, दिवा, शमीची पानं, पिवळी फुलं आणि फळं अर्पण करावीत. गणपती बाप्पांना कुंकू, दुर्वा आणि तुपासह 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. श्री गणेशाची आरती करावी आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी आशीर्वाद मागावे. शेवटी बाप्पांना लाडूचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद म्हणूनही वाटावा आणि आपणही खावा. श्री गणेशाची मूर्ती नेहमी पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्यातच ठेवावी हे मात्र लक्षात ठेवावं. तर अशा पद्धतीनं आपण माघी गणेशोत्सव साजरा करू शकता किंवा विनायकी चतुर्थी साजरी करू शकता. आता या उत्सवाची परंपरा म्हणजे या दिवशी घराघरात आणि मंदिरांमध्येही गणपती बाप्पांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी बाप्पांना दुर्वा, मोदक आणि फुलं अर्पण करून मनोभावे आराधना केली जाते. काही भक्त उपवास करून बाप्पांची कृपा मिळवण्यासाठी प्रार्थना करतात. मंदिरांमध्ये गणेश जयंतीनिमित्त भजन, कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजनही होतं. या काळात गणपती बाप्पांना अर्पण करण्याच्या विशेष गोष्टी म्हणजे मोदक, दुर्वा आणि लाल फुलं. गणपती बाप्पाला मोदक अतिशय प्रिय आहे. शिवाय बाप्पांच्या पूजेसाठी दुर्वा अनिवार्य मानला गेलाय आणि लाल रंगाची फुलं गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे. त्यामुळे हे साहित्य आवर्जून गणेश जन्मोत्सवाच्या दिवशी बाप्पांना अर्पण करावं. आता या सणाचं आध्यात्मिक महत्त्व असं की माघी गणेशोत्सव साधना आणि भक्तीचा सण आहे. यावेळी केलेली प्रार्थना, पूजेमुळे जीवनातील अडचणी दूर होतात असं म्हणतात. यश आणि समृद्धी येते असंही मानलं जातं. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील गणेश मंदिरांमध्ये जसं सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे अशा मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा केला जातो. कोकणातील काही गावांमध्ये पारंपरिक लोककला आणि नृत्याने माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. माघी गणेशोत्सव हा भक्तांसाठी श्रद्धा, आनंद आणि नवीन सुरुवातीचा सण मानला गेलाय. भक्तिभावाने बाप्पांची आराधना केल्यास आपल्याही इच्छापूर्ती नक्कीच होऊ शकतात असं म्हणतात. तर मंडळी, माघी गणेशोत्सवाचा हा पवित्र सण भक्ती आणि आनंदाने साजरा करायचा आहे. गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान घेऊन येवो हीच शुभेच्छा. माघी गणेशोत्सव 2025 बद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागातही माघी गणेशोत्सव साजरा होतो का?
हे सुद्धा कमेंट करून शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.